भगवान बाबाचा जन्म जन्म झाला. आईचं नाव कौतिका आणि बापाचं नाव तुबाजी पाटील. ऐका बर का, बाबांचा जन्म झाला, बाबा पोटात होते कौतिका मातेच्या. कौतिका माता ज्ञानेश्वरी वाचायच्या, श्रीमद भागवत वाचायच्या. भगवान बाबासारखा महान संत पोटाला आले. ज्या दिवशी बर का सर भगवान बाबाचा जन्म झाला, श्रावणे बाबा, त्या दिवशी त्यांच्या वाड्यातले आपोआप शंभर दिवे लागले. भगवान बाबाचा जन्म झाला आणि पहिला चमत्कार, शंभर दिवे लागले. त्या शंभर दिव्याचा एवढा प्रकाश पडला की भगवान बाबाचा सुद्धा ज्ञानाचा प्रकाश या जगतावरती पडायचा होता, म्हणून ते शंभर दिवे लागलेले असावे. भगवान बाबा पाच वर्षाचे झाले आणि शाळेत जायला लागले. त्यांचं चरित्र वाचलं मी की पाच वर्षाचे भगवान बाबा असताना दहावीचे बारावीचे गणित भगवान बाबा सरला सोडून दाखवायचे. मग भगवान बाबांचे शिक्षक तुबाजी पाटलांकडे आले आणि सांगितलं, तुबाजी पाटील, तुमच्या पोटी जन्मलेला भगवान हा काही सामान्य नाही बर का, हा खूप महान तपस्वी असेल, याला तुम्ही इथं ठेवणं गरजेचं नाही, याला कुठंतरी एखाद्या गुरु घराण्यामध्ये तुम्ही चांगल्या ठिकाणी शिक्षणाला पाठवा. आणि भगवान बाबांचा गुरु घराणा बरं का संतोष बाबा, तो गुरु घराणा म्हणजे माणिक बाबा नारायणगडावरची. माणिक बाबाकडे भगवान बाबाला घेऊन आले तुबाजी पाटील आणि माणिक बाबांची कृपादृष्टी पडली. भगवान बाबांनी ठरवलं आणि सांगितलं तुबाजी पाटलाला, बाबा आता मी माझं संपूर्ण जीवन समर्पण करेल ते माणिक बाबांच्या चरणावरती, नारायणगडावरती. माणिक बाबांनी भगवान बाबाचे ते सगळं गुण पाहिले, ते तेजस्वी अवतार पाहिला आणि माणिक बाबा खूप मोठे साधू होते. भगवान बाबातले गुण त्यांना लक्षात आले. भगवान बाबाला सुरुवातीला आबा म्हणायचे, माणिक बाबांनी त्यांचं भगवान नाव ठेवलं. मग माणिक बाबाला असं वाटलं की हा भगवान एवढा माझ्यावर श्रद्धा आहे, एवढा भक्ती करतोय, एवढं नामस्मरण करतोय, हा भविष्यात खूप मोठा संत होईल, माणिक बाबांना वाटायचं. मग कालांतराने नारायणगडावरती बंकट स्वामी आले आणि बंकट स्वामीला भगवान बाबांची कीर्ती सांगितली माणिक बाबांनी. मग बंकट स्वामी भगवान बाबाला घेऊन आळंदीला जाणार होते, पण गुरुची शिष्यावरती कसं प्रेम असावं. गुरुजी, ज्या वेळेस माणिक बाबाला भगवान बाबांना बंकट स्वामी बरोबर पाठवायचं होतं ना, त्यावेळेस माणिक बाबा त्यांच्या स्वतःच्या कुटीमध्ये माय जशी लेकराला सोडून बाजूला जाताना रडते ना, तसे माणिक बाबा रडायचे. हे शिष्यावरती असणारं प्रेम.
माणिक बाबा रडायला लागले आणि माणिक बाबानं भगवान बाबाला सांगितलं, भगवान आता तुझ्या आईची आणि वडिलांची परवानगी आहे आणि आळंदीला बंकट स्वामीस बरोबर जा, सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था, तिथे चार वर्ष अध्ययन करा. भगवान बाबा माणिक बाबाला म्हटले, माझे मायही तुम्ही आहात आणि माझे बापही तुम्ही आहात. तुम्ही संत माय बाप कृपावंत, या देहावर जी कृपा व्हायची ना बाबा ती तुमची होईल. तिथून पुढं भगवान बाबा आळंदीला गेले, चार वर्ष सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेत अध्ययन केलं आणि तिथून पुन्हा वापस आले. नारायणगडावरती माणिक बाबांच्या जागेवर स्थायिक झाले. पण निकृष्ट दर्जाच्या समाजानं भगवान बाबाला सुखानं जेव जेवण करून दिलं नाही, ना झोपून दिलं नाही, ना परमार्थ करून दिला नाही. तुम्हाला वाटतं का लोक आत्ताच वाईट आहेत? पहिल्यापासून वाईट आहेत. फक्त एकच होतं की पहिले डायरेक्ट वाईट होते ना, आताचे झापे येत आहे का नाही, ते आतून येतं आणि त्यामुळेच अटॅकचं प्रमाण वाढलंय. ते दम धरीत नाही ना आत. <laughs> आलं का लक्षात? <laughs> फुटत आहे असं ते. आहे मावशी, नारायणगडावर भगवान बाबा असताना अनेक समाजानं त्रास दिला. नाना पाटील नावाचा एक व्यक्ती होता. ते नाना पाटलाचा एवढा दरारा असायचा त्या परिसरामध्ये की त्या नाना पाटलाला जर एखादा व्यक्ती खटकला तर तो जाऊन डायरेक्ट बेड्या ठोकायचा आणि शासन करायचा. नाना पाटील सगळ्या लोकांना सांगितलं नाना पाटलाला, पाटील भगवान गडावर ते नारायणगडावरच्या भगवान बाबाचं ते चरित्र चांगलं नाही म्हटले आणि नारायणगडासारख्या गादीवरती व्यक्ती शोभत नाही, ते व्यक्ती नारायणगडाच्या खाली आपल्याला हकून द्यायची. नानाजी पाटलाला पाठवलं गडावरती. नाना पाटील भगवान बाबाच्या ती पूजेची जी रूम होती त्याच्या बाहेर बसले आणि भगवान बाबांचे जे सहकारी होते ना त्यांना सांगितलं, जा भगवान बाबाला बोलून आणा. लाल बुंद चेहरा झालेला होता नाना पाटलाचा. भगवान बाबाकडे गेले. आता त्या नाना पाटलाचा असा दरारा होता, त्याला पाहिलं तरी लोक भेट होते. बाबा नाना पाटील आले, तुम्हाला बोलायचंय म्हणतात. बाबांना सांगावं, त्यांना म्हणा पाच मिनिटं थांबा, माझी पूजा झाली का मी तुमच्याकडे येतो. पाच ते दहा मिनिटं नाना पाटील दारात बसून लाल बुंद चेहरा झाला. भगवान बाबाचं स्वरूप काय सांगतो.
भगवान बाबाची पूजा झाली. सूर्यासारखं तेज चमकत होतं भगवान बाबाचं. अशी शेंडी भुरू भुरू उडत होती बाबांची बरं का. अंगावरती पंचा घेतला आणि बाबा पूजा करून त्या नाना पाटलाच्या समोर आले. नाना पाटील, रामकृष्ण हरी. बाबांचं ते स्वरूप पाहिलं आणि एका क्षणार्धात त्या नाना पाटलाचा जेवढा राग होता ना तेवढा राग गायब झाला आणि बाबा शब्दही बोलले नाही. बाबाच्या पायावर नाना पाटलानं डोकं टेकवलं आणि बाबाला सगळं, आता ते संत आहेत महाराज. नाना पाटील एकही शब्द न बोलता भगवान बाबा नाना पाटलाला म्हणले, पाटील जाऊ द्या, चालूच असतं, गावगाडा जग म्हणल्यावर त्रास सहन करावा लागलं लागतो ना. मग नाना पाटलांना म्हणावं, बाबा तुम्हाला माझ्या अंतकरणातलं कसं कळालं? एवढा रागानं बाबा मी तुमच्याकडे आलतो, पण तुमचा चेहरा पाहिला आणि खऱ्या अर्थानं तुमचं स्वरूप पाहिलं बाबा, क्षणार्धात माझा राग गायब झाला. आणि त्यांना संत म्हणायचं. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, त्याशी अपंडिता नाही, त्याशी धरी जो हृदयी. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. जे रंजलेल्या माणसाला गांजलेल्या माणसाला आपलं म्हणतात त्यांना संत म्हणतात. भगवान बाबाच्या आयुष्यातला त्याग पहा. पुढं चालून पुढं चालून भगवान बाबाला त्रास झाला. नाना पाटलांनी ती गोष्ट डोक्यातून काढली. लोकांनी चोळ्या आणून ठेवल्या बाबाच्या उशाला आणि दुसऱ्या दिवशी आले, अहो कशाचे संत तुम्ही? भगवान बाबा ऐका, कशाचे संत? तुमच्या उशाला गादीच्या खाली महिलांच्या बांगड्या, महिलांच्या चोळ्या, असे कुठं संत असतात का? भगवान बाबांनी विचार केला, श्याम बाबा, ज्या इंद्रियामुळे लोक आपल्यावरती संशय घेतात, लोक त्रास देतात ना, ते इंद्रियच तोडून टाकतो ना, एवढा त्याग. हा ऐका बाबा, म्हणूनच मायबापाशी तुलना केली. तिरस्कार करणाऱ्या लोकांवरती भगवान बाबांनी प्रतिवार केला नाही. आमच्याकडं पखालडोह नावाचा ओढा आहे आमच्या परिसरामध्ये, त्या ठिकाणी भगवान बाबा गेले. बाबांचं ज्ञानेश्वरीवरती खूप प्रेम असायचं, खूप स्वतःच्या जीवाच्या पलीकडे प्रेम असायचं बाबांचं.
ज्ञानेश्वरी घेतली, त्या पखालडोह गावात गेले, ज्ञानेश्वरी हृदयाशी लावली. ज्ञानेश्वरीला धरून बाबा एवढे रडले, एवढे रडले, खूप रडले. ज्ञानोबरायला आठवलं, माणिक बाबांना आठवलं आणि विचार केला, ज्या इंद्रियामुळे लोक माझ्यावर संशय घेतात ना, ते इंद्रिय तोडून टाकायचं. ऐका पुरुष मंडळींनो, दोन गारगुटी घेतल्या बघा भगवान बाबानं, ओढ्यातल्या गारगुटी. आणि मला सांगा, आपल्याला डॉक्टर सुई देणार हे माहीत असतंय, आपण सगळ्या देवाचे नाव घेतो महाराज. भगवान बाबाने गारगुटीनं स्वतःच इंद्रिय तोडून टाकलं. इंद्रिय एवढा त्याग ज्यांच्या आयुष्यात आहे त्यांना संत म्हणतात. ऐका, इंद्रिय तोडून टाकलं. आणि ऐका ना, संत जरी असले तरी शरीराच्या वेदना कोणाला चुकल्यात का? इंद्रिय खाली पडलं बाबांचं आणि बाबा चक्कर येऊन पडले, त्या जागेवरती रक्त सांडलं आणि त्याच ठिकाणी आजही कमरा इतकल्या तुळशी उगलेल्या आहेत. अहो भगवान बाबाचं रक्त सांडलं, चमत्कार काय झाला त्यांच्या आरतीमध्ये सांगितलं. ऐका, तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे,
तुळशी उगवल्या रक्त सांडिले
तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे,
तुळशी उगवल्या रक्त सांडिले
धावून आले देव दिले अभय तेथे,
धावून आले देव दिले अभय,
धावून आले देव दिले अभय तेथे.
धावून आले देव दिले अभय तेथे.
आरती भगवान बाबा वैराग्य मूर्ती
दिसे.
अहो तुळशी उगल्या त्यांच्या रक्ताच्या जाग्यावरती. काय पवित्र शरीर असेल माझ्या भगवान बाबांचं.